या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Belanki येथे हरिनाम सप्ताह सोहळ्यास सुरुवात, ज्ञानेश्वरी वाचनासाठी तरुण वर्गांचा उत्साही सहभाग. पाहूया आमचे बेळंकी येथील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. सालाबादप्रमाणे आजपासून बेळंकी येथे ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात झाली आहे. सर्व समाजामध्ये भक्ती मार्गाची गोडी निर्माण व्हावी व हरिनामाच्या गजराने गावात आनंदाचे व भक्तीचे वातावरण निर्माण व्हावे अशा भावनेने पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी हरिभक्त परायण शंकर बाबुराव गायकवाड यांच्या हस्ते विनापूजन करून ग्रंथपूजनाने ज्ञानेश्वरी वाचनास सुरुवात झाली. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात काकडा आरती, ज्ञानेश्वरी वाचन, गाथा भजन, प्रवचन व रात्री कीर्तन असे दैनंदिन धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. विशेष म्हणजे बेळंकी व परिसरातील सर्व मांसाहारी विक्री करणारी दुकाने, हॉटेल्स व ढाबा पारायण कालावधीत बंद ठेवून पारायण सोहळ्यास सहकार्य केले आहे. त्या सर्व व्यावसायिकांचे पारायण सोहळा कमिटीच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. शेवटच्या दिवशी विठ्ठलदादा वास्कर महाराज यांचे कीर्तन होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी दिंडी सोहळा व काल्याच्या कीर्तनाने आणि पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. या सर्व सोहळ्यात व्यासपीठ चालक म्हणून श्री रामचंद्र गुरव महाराज यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले,
आमच्या बेळंकी गावामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण अखंड हरिनाम सप्ताह सोहळा गेले 8 वर्षे आमच्या बेळंकी गावामध्ये आमच्या हनुमान मंदिर या ठिकाणी हा पारायण सोहळा सुरू झालेला आहे गेले 8 वर्षे. आणि सतत 8 वर्षे आम्ही या पारायण सोहळ्याची शोभा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्वांच्या सहकार्यानं हा सोहळा आम्ही राबवित असतो. त्याचप्रमाणे हे पारायण वैकुंठवासी श्री तात्यासाहेब वास्कर महाराज, श्री गुरुवर्य तात्यासाहेब वास्कर महाराज यांच्या आशीर्वादाने आणि पारायण सोहळ्याचं उद्दिष्ट एकच आहे की आमच्या गावामध्ये संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं, सर्वांच्या मनामध्ये भक्तीचा मार्ग लागावा, हाच एक उद्दिष्ट ठेवून आम्ही हे पारायण सोहळा राबवित असतो.
रामकृष्ण हरी. आजचा जो पारायण सोहळा चालू आहे हा आज आठवं वर्ष आहे. या आठव्या वर्षासुद्धा वर्षी आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि गावकऱ्याचं, भजनी मंडळाचं, महिला मंडळाचं सर्वांचं सहकार्य लाभल्यामुळं आमचा हा पारायण सोहळा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसादानं पार पडत आहे. याच्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, उपस्थित लोकांचे आभार मानतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.